नमस्कार मित्रांनो, संकल्प अकॅडमी पुणे येथे आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज एक सेंट्रल गव्हर्नमेंटची एक महत्त्वाची स्कीम आहे, त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. स्कीमचं नाव आहे Mutual Credit Guarantee Scheme for MSME. So गव्हर्नमेंटने MSMEसाठी, MSME म्हणजेच काय, तर micro small and medium, micro small and medium enterprises यांच्यासाठी एक क्रेडिट गॅरंटी स्कीम लॉन्च केलेली आहे. सो ही अतिशय महत्त्वाची स्कीम ठरणार आहे मायक्रो, मीडियम आणि स्मॉल इंडस्ट्रीसाठी. आता भारताचा जो पूर्ण एक्सपोर्ट आहे, त्या एक्सपोर्टमध्ये ऑलमोस्ट 45% कंट्रीब्युशन हे या MSMEचं आहे. त्याचबरोबर भारताचा जो मेजर वर्कफोर्स आहे, जे सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट कोण जनरेट करत असेल तर हे लघु उद्योग, जे लहान उद्योग आहेत, हे उद्योग सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेट करत असतात, कारण याच्यामध्ये जास्त लेबर निर्माण करण्याची क्षमता असते. जे मोठ्या इंडस्ट्रीज असतात त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मेकॅनायझेशन झालेलं असतं, त्यांच्याकडे फंड वगैरे मोठे असतात, त्यामुळे तिथे लेबर ॲटोमॅटिकली कमी होतात. न्यू टेक्नॉलॉजी ते अडॉप्ट करतात, तिथे एम्प्लॉयमेंट कमी प्रमाणात जनरेट होते त्यांच्या आउटपुटच्या तुलनेमध्ये. परंतु MSMEमध्ये मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी अडॉप्ट केली जात नाही आणि त्याचं लेबर इंटेन्सिव्ह असतात ते. त्यामुळे भारतामध्ये जर रोजगार निर्मिती करायची असेल तर MSMEंना चालना देणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच MSME जास्त प्रमाणात चांगल्या प्रकारे चालाव्यात म्हणून गव्हर्नमेंटनं MSMEची जो पैशाचा किंवा कर्जाची त्यांना अडचण होते उपलब्ध करून देताना, ती नष्ट व्हावी आणि त्यांना कर्ज उपलब्ध व्हावीत यासाठी ही स्कीम लॉन्च केलेली आहे. सो आपल्याला हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवले पाहिजे मित्रांनो, की पहिल्यांदा की लेबर फोर्समध्ये जे लेबर जनरेशन आहे किंवा एम्प्लॉयमेंट आपण म्हणूया, एम्प्लॉयमेंट जनरेशन आहे, त्याच्यामध्ये MSMEचं खूप मोठं योगदान आहे. दुसरं आहे एक्सपोर्टमध्ये, तर एक्सपोर्टमध्ये ऑलमोस्ट 45% हे कंट्रीब्युशन MSMEचं आहे. आता इथे काय केलेलं आहे की आत्तापर्यंत जे 1 कोटीपर्यंतचे जे व्यवसाय आहे त्यांनाच मायक्रो एंटरप्राइजेस समजलं जायचं. गव्हर्नमेंटने यावेळेस काय केलंय, ते 1 कोटीची मर्यादा 2.5 कोटीपर्यंत वाढवलेली आहे. म्हणजे आता ज्या उद्योगामध्ये 2.5 कोटीपर्यंत इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्याला सुद्धा मायक्रो एंटरप्राइजेस म्हणून मान्यता मिळेल. म्हणजे जास्तीत जास्त कंपन्या आता याचा उपभोग घेऊ शकतील, या स्कीमचा वापर करून घेऊ शकतील. आणि ज्या कंपनीचा 10 CR पर्यंतचा रेव्हेन्यू आहे त्यांना सुद्धा मायक्रो एंटरप्राइजेस म्हणून आता ओळखलं जाईल. आता या अंतर्गत होणार काय आहे, तर कर्ज हमी आहे. म्हणजे जे कर्ज त्यांना बँका देतील त्यातल्या 60% कर्जाची हमी हे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया घेणार आहे. म्हणजे काय, बँका या कंपन्यांना किंवा छोट्या इंडस्ट्रीज त्यांना कर्ज का देत नाही? कारण का मार्केटमध्ये काही जरी चेंजेस झाले तरी सर्वात जास्त सफर कोण होत असेल तर ते मायक्रो इंडस्ट्रीज होत असतात. जसं नोटबंदीच्या काळामध्ये सर्वात जास्त तोटा झाला होता या मायक्रो इंडस्ट्रीजना, GSTच्या वेळेस पण सर्वात जास्त तोटा झाला होता मायक्रो इंडस्ट्रीजना, कारण त्यांच्याकडे अडॅप्ट होण्यासाठी तेवढं कॅपिटल किंवा तेवढी टेक्निकल कॅपॅबिलिटी नसते. सो त्यांना सपोर्ट व्हावा, त्यांना कर्ज उपलब्ध इझिली व्हावं, त्यांना कॅश फ्लोचा फटका बसू नये म्हणून त्यांना कर्ज वारंवार काढावी लागत असतात. आणि ही जी कर्ज काढणार आहेत त्या कर्जांमध्ये आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्यांना 60% त्यांच्या कर्जाची हमी बँकांना देणार आहे. म्हणजे काय की जर त्यांनी कर्ज बुडवलं तरी पण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ते कर्ज बँकांना भरणार आहे. म्हणजे काय की बँकांची रिस्क कमी झाली NPA होण्याची, त्यामुळे त्या बँका इझिली MSMEना कर्ज उपलब्ध करून देतील. National Credit Guarantee Trustee Company त्यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे. सो हे पण लक्षात घ्यायचं आहे की NCGTC यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे. कर्ज मर्यादा किती आहे, तर 100 कोटी रुपयापर्यंतची यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठीचं कर्ज दिलं जाऊ शकतं. सो एक खूप कर्ज मर्यादा जास्त त्यांनी ठेवलेली आहे. आणि ही जी योजना आहे या वर्षी सुरू झालेली आहे, याचा कालावधी आहे 4 वर्ष, म्हणजे इथून पुढचे 4 वर्ष ही योजना चालू राहील. किंवा टोटल 7 लाख कोटीची हमी, म्हणजे जे 60%ची हमी घेत आहे, ही टोटल हमी जेव्हा 7 लाख कोटीपर्यंत जाईल तोपर्यंत सरकार ही योजना चालू ठेवेल. यापैकी दोन पैकी जे सगळ्यात आधी येईल ते त्यानंतर ही स्कीम बंद होईल. म्हणजे एकंदरीत या योजनेअंतर्गत गव्हर्नमेंटनं 7 लाख कोटीची एक प्रकारे तरतूद केलेली आहे. मित्रांनो, 7 लाख कोटी आहे ते, त्याची तरतूद केलेली आहे. या स्कीममुळे मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मायक्रो, मीडियम आणि स्मॉल इंडस्ट्रीज आहेत त्यांना एक बूस्ट मिळेल आणि जास्तीत जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल, त्याचबरोबर लोकल डिमांड बूस्ट होईल. आणि जे बाहेर आपण मागच्या काही लेक्चर्समध्ये पाहिलं की ग्लोबलायझेशनच्या विरोधात आता डिग्लोबलायझेशनचा ट्रेंड सुरू झालेला आहे, विशेषतः युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये आता जे काही टॅरिफ वगैरे लावले, त्या अशा सर्व पार्श्वभूमीवरती इंटरनल डिमांड वाढवणं गरजेचं आहे आणि ती तरतूद करण्यासाठी म्हणून सरकारने ही एक चांगलं पाऊल उचललेलं आहे. तर हे योजना एक्झामच्या दृष्टीनं पण आणि इकॉनॉमीच्या दृष्टीनं पण अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.